मी डॉक्टर प्रकाश गरुड, cancer surgeon, Garud cancer hospital and radiation centre, Ahmednagar. आज जागतिक महिला दिनानिमित्त मी महिलांना विशेषतः करून त्यांना शुभेच्छा देतो की त्यांचं कार्य चांगलं आहेच आणि अतिशय आणखीन कार्यक्षमतेनं ते कार्य करतील अशा मी प्रार्थना करतो. कारण आपल्याला महिला हे फार महत्त्वाचं त्यांचं श्रेष्ठ स्थान समाजामध्ये असतं. माता हे श्रेष्ठ स्थान त्यांचं समाजामध्ये आहे. तर महिलांना आपल्या स्वतः कुटुंबाची खूप काळजी घ्यावी लागते आणि कुटुंबाची काळजी घेता घेता ते आपल्या स्वतःकडे बऱ्याच वेळेला दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे त्यांचा आजार हा वाढत जाऊ शकतो. तर तेव्हा महिलांनी जागरूक असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे कुटुंबाची काळजी तर घ्यायचीच आहे, पण स्वतःची सुद्धा काळजी त्यांनी घेणं अतिशय गरजेचं आहे. तर त्यानिमित्त आपल्याला वर्षातून काहीही त्रास नसेल तर वर्षातून एकदा आपल्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी किंवा कुठलाही एक असा दिवस निवडून त्यावेळेला स्वतःची पूर्ण चेकअप करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे त्यामध्ये प्राथमिक लक्षणं जरी नसली तरी अतिशय लवकर असं निदान आपल्याला होऊ शकतं आणि त्यामुळे लोक कुठलाही कर्करोगासारखा कुठलाही आजार हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. त्यामुळे काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यासाठीच आत्तापर्यंत म महिलांनी जे काही चांगलं कार्य केलेलं आहे आणि जे करत आहेत त्यामध्ये स्वतःची काळजी घेतली आणि त्या निरोगी राहिल्या तर समाजाचं सुद्धा चांगला एक त्याला आधार मिळणार आहे आणि महिला जास्त सक्षम होतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो.